देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हाच सत्ता संघर्षाचा किंवा सत्तांतर करण्याचा फॉर्म्युला आहे. कोण कुणासोबत कशा पद्धतीनं युती करेल आणि सत्ता स्थापन करेल काहीही सांगता येणार नाही. फक्त तुम्ही आम्ही मात्र वेड्यात निघतो. कधी एक म्हैस दुसऱ्या म्हशीला लात मारेल, दुसरी म्हैस पहिल्या म्हशीला लात मारेल किंवा कधी वरचं कुत्रं त्याच म्हशी खाली घेतील. सगळे एकमेकावर विसंबून आहेत, सगळे एकमेकावर अवलंबून आहेत आणि सगळे एकमेकांची अडवायला आणि एकमेकांची जिरवायला खंबीर आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या युती कोण कोणासोबत करेल, युतीमध्ये कोण असेल, सरकार कुठल्या पक्षाचं असेल, कुठल्या विचारांचं असेल, कुठले नेते सत्तेमध्ये येण्यासाठी कशा पद्धतीचं जुगाड करतील, या सगळ्यांचा जर बारकाईनं विचार करायला गेलं तर सगळं एकमेकांच्या टंगडे टंगडं घातलेलं आहे आणि हे वेगळं सांगायची गरज नाही. मी फेसबुकवर व्हिडिओ शेअर केलेला आहे, कदाचित तुम्ही तो पाहिला असेल किंवा नसेल, एकदा माझ्या पेजवर जाऊन पहा, Santosh Shinde संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र या पेजवर. आणि सध्या सत्तेचं जे काही सत्ताकारण आहे, युती आहे किंवा जे काही वेगवेगळ्या लोकांवर विश्वास ठेवून तुम्हाला जुगाड लावायला लागतं आणि ते जुगाड इतकं भयानक असतं की हसायला सुद्धा येतं. कोण कुणाच्या मानगुटीवर बसून सत्तेची स्वप्न पाहिल किंवा सत्ता स्थापन करेल किंवा सत्तेमध्ये बसेल सांगता येत नाही. आणि जे तुम्ही बघितलं ते फक्त मी शब्दात सांगण्याचा प्रयत्न करतो की गावगाड्यामधलं राजकारण फार भयानक असतं. गावगाड्यातलं राजकारणी देशाच्या राजकारणावर चर्चा करू शकतात आणि कुणाला सत्तेत ठेवायचंय आणि कुणाला सत्तेत ठेवायचं नाही याची चर्चा ते करतात. इतकी ताकद त्यांच्या त्या चर्चेमध्ये असते. गावातलाच गण्या नावाचा माझा मित्र आहे आणि गण्याच्या राजकारणाची पद्धतच फार विचित्र आहे. कारण गण्या असा एक माणूस आहे की तो देशाच्या प्रधानमंत्र्यांना सुद्धा सल्ला देतो, रोज देतो. फक्त गण्या पत्र पाठवतो आणि तो पोस्टात टाकतो. फक्त त्याला पत्ता माहीत नसल्यामुळं गण्याचं ते पत्र प्रधानमंत्री महोदयांपर्यंत पोचतं की नाही पोचत माहीत नाही. पण गण्या गाव खेड्यात राहणारा माणूस आहे. गण्या हा शेतकरी माणूस आहे. गण्याचे जनावर आहेत, काही म्हशी आहेत, काही गाई आहेत आणि गण्या शेतकरी प्रधान माणूस आहे, कारण त्याला शेतीमध्ये रमायला आणि काम करायला आवडतं. पण गण्याला गावातल्या राजकारणाबद्दल जर चर्चा केली तर गण्या म्हणतो इतके टाकून दिलेले आहेत, इतक्या बेकार अवलादी आहेत गावातली लोक की यांच्यापेक्षा घाणेरडी माणसं कोणच भेटणार नाही. ते म्हणलं कसली आहेत, तर गण्यानं सांगितलं एकाच घरातले नवरा बायको ग्रामपंचायतीला निवडून आले, अरे बायकोच फोडली म्हणला आणि हा सरपंच झाला. म्हणला अरे सरपंच जनतेतून आहे. नाही म्हणला, ग्रामपंचायतीचं मेजॉरिटीचं आणायचं होतं. आणि गाण्या म्हणला मी मागचं सांगतोय जरा, म्हणला नवऱ्याला सोडून बायको राहू शकत नाही आणि बायकोला सोडून नवरा राहू शकत नाही. अशा काळामध्ये बायकोलाच पळवलं म्हणला ह्यांनी आणि मतदान करेपर्यंत एकदम व्ही I P service दिली. जे काही प्रोटोकॉल असतो शासकीय, प्रशासकीय, अशासकीय, तो सगळा पाळला. परंतु म्हणला बायकोला नवऱ्याच्या विरोधात जावं लागलं, गेली सुद्धा ती आणि तिनं गण्याच्या त्या मित्राच्या म्हणजे ते सरपंच निवडण्याला मदत केली. म्हणलं गण्या अरे मग वाईट काय झालं, शेवटी गावातली सत्ता तर ज्याला पाहिजे होते त्याला मिळाली. ते म्हणला सगळं ठीक आहे ना, पण राजकारण जर दुसऱ्याची बायको पळवण्यापर्यंत एवढ्या खालच्या थराला जात असेल, अरे म्हणलं ते राजकारण आहे. म्हणला तो ज्याची बायको होती तो मित्र आहे म्हणला, तो म्हणला एक वेळेस मला पळवलं असतं किंवा मला नुसतं म्हणले असते तरी म्हणला मी गेलो असतो, बायको पळवायची काय गरज आहे. अरे पण ते राजकारण आहे मतासाठी. बरं तीच एक महिला भगिनी होती का? नाही म्हणलं अजून दोन तीन होत्या, पण त्यांचे नवरे पण सोबत होते. कारण ते जावायला लागतं ना, म्हणजे असं जावं लागतं ब जिथं कुणाचाच संवाद संपर्क झाला नाही पाहिजे आणि डायरेक्ट बहुमत सिद्ध करायच्या वेळेसच ते सगळे येतात. आपल्याकडं महाराष्ट्र पॅटर्न त्याच्यासाठी फार प्रसिद्ध आहे. मर्सिडीजच्या त्या मोठ्या मोठ्या गाडीत गेले आले, बाकी काय झालं तुम्हाला माहितीच आहे. मी म्हणलं गण्या अरे मग तशी जर परिस्थिती असेल तर गण्याने मला समजून सांगितलं. म्हणलं आमच्या गावकीचं राजकारण कसं झालंय, जो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला फक्त मी तो शब्दात सांगतोय. तो म्हणला मी म्हशी राखणारा माणूस आहे, म्हैस माझे, ही पण म्हैस माझे आणि ही पण म्हैस माझे, म्हशी मारके आहेत म्हणला, दूध दुसऱ्याला काढू देत नाहीत, दुधावर त्यांचाच अधिकार आहे. बरोबर आहे. भक्त आले बघा लगेच हर हर मोदी घर घर मोदी वगैरे वगैरे ते म्हणू लागले. त्यांच्यासाठीच आहे ऍक्च्युली हे उदाहरण, दुसऱ्यासाठी नाहीच आहे. आणि भक्तांना तेवढं लगेच करंट बरोबर लागलेला असतो. म्हणला ही दोन म्हशी आहेत म्हणला, आणि आमच्याच घरातलं हे कुत्रे म्हणला पाळलेलं, ते बैलगाडी खाली सुद्धा चालतं, त्याला वाटतं बैलगाडी अख्खी माझे. आणि म्हणला म्हशीचं आणि आमच्या कुत्र्याचं नातं एवढं भारी आहे, कुत्र्याला बी माहिती आहे म्हशी कशा दूध काढायला जर दुसरा माणूस आला तर लात मारतात, किंवा म्हशी त्यांच्या ग्रुपमध्ये दुसऱ्याला कधीच घुसू देत नाहीत, लगेच शिंगावरच घेतात. मी म्हणलं मग तो निसर्गाचा नियम आहे. तो म्हणला ठीक आहे काय अडचण नाही. पण ज्यावेळेस म्हणला संध्याकाळी सरकी पेंड असेल, जास्त दूध निघावं म्हणून म्हशीला खाऊ घालतो, त्यावेळेस म्हशी एवढ्या आनंदी असतात, खुश असतात की त्या म्हणजे कुणीही म शेजारी आलं काय आलं तर अजिबात मारत नाहीत. मी म्हणलं अरे मग तो तर प पशुप्राण्यांचा जिवंतपणा आहे. किंवा हिरवं जर त्यांना खायला मी काही टाकलं, ऊसाचं त्या ठिकाणी वाढ असेल किंवा अजून काय, तर एकदम खुश असतात म्हणला. पण जर त्यांना जर चारा नाही मिळाला आणि सा म्हणजे आपल्या वैरणीची पेंड टाकली तर त्या अक्षरशः चवताळल्यासारखं करतात. कधी कधी मला पण ढुसणे देतात, शिंगावर घेतात. पण हे कुत्रं जे आहे ना, आम्ही जे खाईल ते खातं. आणि समजा स्पेशल जर काही असेल, रविवार किंवा काही पाहुणे रावळे आले, तर हा म्हणला आमच्यावर एवढा प्रेम करतो, अक्षरशः गोंडा घालतो. पण ज्यावेळेस मी घरापासून शेतापर्यंत ज्यावेळेस जातो किंवा निघतो त्यावेळेस ह्यांची म्हणजे त्या म्हशीची आणि कुत्र्याची इतकी भयानक युती होती म्हणला. म्हशीवर कधी मधी पोरग बसतं, लहानपणी म्हणला आपण बसायचो जायचो, पण म्हणला हे कुत्रं उडी मारून त्या म्हशीवर बसतं आणि शेतापासून घरापर्यंत किंवा घरापासून शेतापर्यंत मालकासारखं राजासारखं म्हणला हे जातात. असा ह्यांचा एकंदरीत प्रवास असतो. मी म्हणलं मग बिघडलं कुठं? तो म्हणला पण गावात चर्चा असते की सध्याच्या राजकारणाचं जर चित्र कुठं असेल तर गण्याच्या जनावरांच्या गोठ्यात किंवा त्याच्या एकंदरीत राहणीमानामध्ये. मग मग गण्याच विचारतो कधी कधी कसं काय. गण्याला मी माझ्या भाषेत सांगितलं, मला गण्याचा मुद्दा लक्षात आला. गण्याला म्हणलं ह्या ज्या दोन म्हशी आहेत स्वतंत्र विचारांच्या आहेत आणि वेगळ्या वेगळ्या जातीच्या सुद्धा आहेत. म्हणजे एक मुरा म्हैस होती आणि एक काहीतरी दुसरी होती. दुधाचं प्रमाण सुद्धा दोघांचं वेगळं वेगळं आहे. त्यांच्या अपेक्षा भावना हा मुख्य प्राण्यांचा अजून एक वेगळाच विषय. म्हणलं सध्या तुझं जे चित्र आहे ते देशाच्या किंवा राज्याच्या राजकारणाचं सुद्धा तसंच आहे. कारण कोण कुणासोबत कधी युती करेल, कोण कुणासोबत कसा विश्वास ठेवेल आणि कोण कधी कुणाच्या बोकांडी बसेल किंवा सत्तेत बसेल किंवा एकमेकाचे आमदार खासदार पळवून सत्ताधीश होईल सांगता येत नाही. तो म्हणला काय राव तू म्हणजे अभ्यास म्हणजे एकदम भयानक केलाय. म्हणलं भयानक नाही, हे वास्तव आहे. म्हणजे कुत्रा एका म्हशीवर बसलाय पण दुसरी म्हैस त्याच म्हशीसोबत आहे. कुत्रा कधी इकडं पण उडी मारून येऊ शकतो किंवा इकडं पण मारू शकतो, पण कुत्र्याला असं वाटतं ही जी काही मिरवणूक निघाली ती फक्त माझ्यासाठी आहे. सत्तेचं सुद्धा किंवा राजकारणाचं सुद्धा अशीच परिस्थिती आहे. का अशी परिस्थिती आहे? कारण त्या कुत्र्याला वाटतं किंवा सध्याच्या राज्यकर्त्यांना किंवा कुणालाही वाटू शकतं, एखादं कुटुंब चालवणाऱ्या कुणालाही वाटू शकतं, तुम्हाला आम्हाला हे सगळं माझ्यासाठी सुरू आहे, हे सगळं मी करतोय. पण कोण कधी कुणाला टांग देईल, कोण कोणी कुणाला लात मारेल आणि कोण कधी कुणाचे पक्ष फोडेल किंवा बघा ते कुत्रे त्याला जर खवळलं तर ते त्याच म्हशीचा चावा सुद्धा घेऊ शकतं. खरी गोष्ट आहे का नाही? आणि त्याच म्हशी आहेत जे ह्या कुत्र्याला खाली तुडवू शकतात. राजकारणाचं सुद्धा तसं झालंय, कोण कुणाचा कायमचा मित्र राहिलेला नाही, कोण कायमचा शत्रू सुद्धा राहिलेला नाही. मला हे सांगायचंय, तेरी भी चुप और मेरी चुप मेरी भी चुप असा सगळा खेळ सुरू आहे. आणि हे सगळ्यांची मिली भगत जी काही युती झालेली आहे, जी काही म्हणजे आघाडी झालेली आहे, ती ही सगळी अशा पद्धतीची आहे. आणि मग मी गण्याला सांगितलं, गण्या देशात किंवा तुझ्या गावातले राजकारणी सोड, तुझे जे मुके प्राणी मुके जनावर जे राजकारण करतायत त्यांच्यासारखं राजकारण आता देशाच्या आणि राज्याच्या पटलावर सुरू आहे. तू आहेस कुठे? तो सुद्धा एकदम चाट पडला. मित्रांनो, हे सगळं उदाहरण मी याच्यासाठी देतोय, कधी एक म्हैस दुसऱ्या म्हशीला लात मारेल, दुसरी म्हैस पहिल्या म्हशीला लात मारेल, किंवा कधी वरचं कुत्रं त्याच म्हशी खाली घेतील आणि कधी हेच कुत्रं जर रागावलं तर त्या म्हशींचा वचका तोडेल, सांगता येत नाही. सगळे एकमेकावर विसंबून आहेत, सगळे एकमेकावर अवलंबून आहेत आणि सगळे एकमेकांची अडवायला आणि एकमेकांची जिरवायला खंबीर आहेत. राजकारणाचं सुद्धा असं झालंय, तुम्हाला जसं घ्यायचंय तसं तुम्ही घ्या, परंतु हे वास्तव आहे, हे तुम्ही नाकारू शकत नाही. पटलंय ना माझी गोष्ट? धन्यवाद. जर आवडली व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.